Khanapur तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
Khanapur तालुक्यातील पारे येथे प्रॉपर्टीच्या वादातून ऐंशी वर्षीय वृद्धेचा नातवांनीच टॉवेलने गळा आवळून खून केल्याचा धक्कादायक प्रकार आणि नात्याला काळीमा फासणारी दुर्दैवी घटना घडली. ही घटना आज मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान आज मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास संगीता रामचंद्र साळुंके यांच्या राहत्या घरी पारे येथे घडली. श्रीमती सकुबाई संभाजी निकम वयवर्ष ऐंशी, राहणार चिंचणी मंगरूळ असे मृत झालेल्या दुर्दैवी वृद्धेचे नाव असून या प्रकरणी संशयित आरोपी म्हणून आशिष सतीश निकम आणि सौ रेणुका सतीश निकम दोघेही राहणार चिंचणी मंगरूळ, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या दोघांना विटा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. वृद्धेचा सुनेसह दोन नातवांनीच टॉवेलने गळा आवळून खून केल्याने खानापूर तालुक्यासह परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत विटा पोलीस ठाण्यात संगीता रामचंद्र साळुंके यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की फिर्यादी संगीता साळुंके यांचा भाऊ सतीश संभाजी निकम यांनी त्याची निम्मी प्रॉपर्टी त्याचा जावई कुणाल पाटील याच्या नावावर करण्यासाठी फिर्यादीने त्याच्या भावाला सांगितले. याचा राग मनात धरून आशिष सतीश निकम आणि सौ रेणुका सतीश निकम यांनी संगनमत करून दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी संगीता रामचंद्र साळुंके यांच्या घरी येऊन तुझ्या भावाला अठ्ठेचाळीस तासांची मुदत देतो, तू भावाला बोलावून घेऊन सदरची प्रॉपर्टी फिरवून दे, नाहीतर तुला व म्हातारीला अठ्ठेचाळीस तासानंतर दाखवतो अशी धमकी दिली होती. त्यानंतर आज मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास फिर्यादीची आई सकुबाई संभाजी निकम हिचा प्रॉपर्टीच्या कारणावरून चिडून जाऊन टॉवेलने गळा आवळून जीवे मारले मारल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाने करीत आहेत. दरम्यान प्रॉपर्टीच्या कारणावरून चिडून जाऊन टॉवेलने गळा आवळून वृद्धेचा खून झाल्याची माहिती वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली. या घटनेची माहिती मिळताच तातडीने विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने हे पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने घटनास्थळाचा पंचनामा करून तपास सुरू केला. तपासाला गती देत विटा पोलिसांनी संशयितांना तातडीने ताब्यात घेतले. खून झालेल्या वृद्धेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी विटा येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.